तिकडे तात्याच्या वावरात कोणातरी काय खाली आणि मधून गेला असतं, भेटलं असतं. लागला बाई ड्युटीला. ड्युटीला लाव. पाटील.
बाबा, कशामुळे उपोषणाला बसले?
पाटाचं पाणी सोडण्यामुळं.
मोठ्याने बोला काका जरा, पा- मोठ्याने.
पाटाल
कशामुळे उपोषणाला बसले तुम्ही?
पाटाचं पाणी सोडण्यामुळं.
कुठल्या गावचं?
वाळून.
वाळूंचं. कशामुळे तुम्हाला पाणी सोडायचं?
दाणं जायला लागले, गुरं वरडायला लागले, पाणीच नाही.
बर, पाऊस नव्हता झाला का यंदा?
पाऊस आता पाणी संपून गेलं.
बर बर. आणि कुठल्या तलावामधून सोडायचं तुम्हाला पाणी?
देवखांब प्रकल्प. तलवार
तलवार प्रकल्प.
तलाव.
तलवार प्रकल्प.
बर बर बर. मग काय म्हणले तहसीलदार वगैरे, काय भेटले का नाही तुम्हाला?
भेटले ना.
काय म्हणले तहसीलदार?
दरवाजा खराब आहे म्हणले.
बर बर.
पाण्यामुळं काम करता येत नाही, पाणी सोडता येत नाही.
बर. बर बर. मग अजून काय म्हणले?
बाकी काही नाही म्हणले.
बर.
पण उद्याच्याला निर्णय घेऊ म्हणले ते.
उद्याच्या निर्णय देऊ म्हणले ना.
आणि जर त्यांनी नाहीच पाणी सोडलं तर मग काय करता?
आम्ही असंच बसू आणि उद्या गुरं आणू.
बर.
हा, आता काय करणार?
आता बऱ्याचशा जागेवर त्या तुम्हाला माहिती असन किंवा नसन, असाच त्या याला अं, सुलेमान देवळाला पण असाच एक प्रॉब्लेम होता, त्यांचं सुद्धा अजून मिटलं नाही. मग तुम्हाला काय वाटतं बाबा, सुटन का तुमचा प्रॉब्लेम सुटन?
प्रयत्न करणं काम आहे.
आमची जिद्द आहे, आम्ही प्रयत्न चालू ठेवणार आहेत, प्रयत्न सोडणार नाही.
आम्ही पाणी सुटल्याशिवाय आम्ही उठणारच नाहीत.
बर बर बर. आणि आता पाणी वगैरे थोडं पण नाही का तुमच्या भागात?
नाही.
पाणी नाही, विहिरी बारवा आटल्या
नाही नाही.
गुरांना प्यायला पण पाणी नाही, माणसांना पण नाही.
सगळ्या. पर्क्युलेशन होईन, पाटाला पाणी सोडलं ना की पर्क्युलेशन होईन, मग आमच्या विहिरी बारवांना पाणी येईन, महिना दोन महिने बागन आमच्या गुरांचं बिरांचं शेतांचं, गुरांना खायला चारा पाणी होईन व्यवस्थित. आता दरवाजा खराब आहे म्हणतात, पण आमच्या पंधरा दिवसा महिन्यापूर्वी पाणी सुटलं होतं.
बर.
पण पाणी मागच्या महिन्यात पाणी आलतं ना, मग आता पाणी बंद केलं.
आम्ही आम्ही मागणी अर्ज केलाय, अर्ज पण दिलेला आहे, पैसे पण भरलेले आहेत, फक्त पाणी आलेलं नाही आम्हाला.
दरवाजाचं थोडं पाणी लिकेज होतं दरवाजातून, पण त्यामुळं ते काय आहे, त्यांनी अं, त्यात अं, मातीच्या बॅग बिग भरून टाकल्या, ते बंद केलं सगळं. त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा दरवाजा खराब आहे, पण आम्हाला काय वाटत नाही. आता शेतकरी आम्ही त्या बन तलवार प्रकल्पाखालच्या शेतकरीत ना, बंद करताना आम्ही होतो तिथं, आम्हाला माहिती आहे तो दरवाजा खराब बिराब नाही आहे, पाच वर्षापासून तसंच आहे तो दरवाजा.
हॅलो. हा,
आणि त्यांनी आता ते सांगतात कारण सांगायला की बाबा दरवाजा खराब आहे, पण दरवाजा जर आमचं म्हणणं आहे की बाबा दरवाजा खराब पण असला तर दरवाजा तर नीट करावा लागेल.
काय नाही का सांगता येत नाही बा. फाट्या होता मागा विशाल म्हणला इथंच आहे. मी परत आता मी बघितलं तेव्हा म्हणला गेला घरी.
पुढल्या वर्षी जर अतिवृष्टी झाली, तलवार प्रकल्प प्रकल्प भरला, तो दरवाजा खराब आहे, तो जर उद्या फुटला तर आमचं गाव बी वाहून जाऊ जाऊ शकतं ना.
कशाने द्यायला आलाय मला म्हणत होता मला सोडून ये गाडी घेऊन ये. मला नव्हती काय मग मी उपोषणाला बसलेलो आहे, मी धारापूर.
मग दरवाजा जर नीट करायचा असेल तर त्यांना प्रकल्प खालीच करावा लागेल ना आधी, मगच दरवाजाचं काम करावं लागेल ना. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की बाबा दरवाजा खराब आहे तर पाणी सोडा, बंद करता नाही आलं तर लिकेज वाट महिनाभर पाणी सुटन, तुमचं पाणी प्रकल्प खाली होईन, दरवाजा कोरडा होईन, दरवाजाचं काम पण होईन, शेतकऱ्यांचं बागन खालच्या आणि सगळं व्यवस्था व्यवस्थित होईन, असं म्हणणं आहे आमचं बुवा सरकारला, अं, तहसीलला आमचं म्हणणं आहे.
नाही नाही, त्यांना त्यांना यावं म्हणा, मी मला भेटणार नाही, मी इथं तहसीलला उपोषणाला बसलेलो आहे. लय झालं तर तू एक चक ऐक ना, ऐक ना, तू एक चक्कर मार माळा माळा नाही, ते माळाला नाही कुठतरी बसलेला असेल.
आता त्या उद्याच्याला त्यांच्या म, वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारून सांगतो म्हणल्या, त्या समजा इरिगेशनचे वरिष्ठ अधिकारी त्यांना विचारते, विचारपूस चौकशी करते म्हणल्या आणि सांगते.
गाडी माझी त्याकडं सकाळपासून त्याला सकाळी गाडी तुम्ही दोघांना येऊन मी दिलती ती गाडी मला. हा प्लॅटिना ती गाडी मला सकाळ सोडायला लागणार, मी इकडे उपोषणाला आहे.
आता आज इरिगेशनचे लोक आलते, त्यांनी तलावावर गेले तर अं, दरवाजा तो पाण्यात आहे त्यांचा.
मी नाही घरी.
आता पाण्यात कसं कळालं बुवा त्यांना की दरवाजा खराब आहे हो म्हणून?
खराब होतं तर मागं पाणी का सोडलं होतं महिन्यापूर्वी?
आमचं हेच म्हणणं आहे की त्यांना की बाबा तुम्ही जे अं, त्यांचे टेक्निकल लोक आणले होते, टेक्निकल पर्सन आणले होते म्हणले, तर त्यांना भरावावर उभा राहून कसं काय कळालं दरवाजा खराब आहे म्हणून? दरवाजा तर काय पाण्यात दिसत नाही, खाली तर पाणी येत नाही, त्यांना कसं कळालं बाबा दरवाजा खराब आहे म्हणून? त्यांना आमचं म्हणणं आहे की बाबा दरवाजा, आमचं तर म्हणणंच आहे की दरवाजा खराबच नाही तो. आम्ही सगळे गाव वाळूंज गाव आहे ना, त्यांना लेखी द्यायला तयार आहेत की दरवाजा खराब असेल तर त्याची जिम्मेदारी आमच्यावर, पाणी कसं बंद होत नाही ते आम्ही बघू, तुमचा पर्सन द्या, गाव तिथं उभा राहीन लिहून देऊन. पण ते त्याला बी तयार नाही. तर ते म्हणले आम्ही वरिष्ठांना विचारू, त्यांना काहीतरी वरून दबाव असून त्यामुळे ते पाणी सुटा नाही. पण आम्ही आता उपोषणाला बसलोत, आम्ही पाणी त्यांच्याकडून सोडूनच घेणार.
तुम्ही अर्ज कधी केला होता?
अर्ज आम्ही आता आमचा अर्ज म्हणजे आता सगळ्यात पहिल्यांदा पहिल्यांदा महिन्यापूर्वी अर्ज केला ना की आमचं पाणी त्याच वेळेस आमचं पाणी की आता त्याचं तारीख बघावं लागेल, काय सांगता येत नाही एवढं तारीख.
किती तारखेला?
तारीख नाही सांगते बघा, एका एक
म्हणजे महिना झाला.
हा महिना झालं
महिन्यापूर्वी पैसे जमा केले ते.
मग त्याच्यावर तहसीलदारांनी काय?
त्याच्यावर पाणी सुटलं. त्याच्यानंतर आम्हाला आता तोंडी त्यांनी सांगितलं बाबा सोडू पाण्याचं, पाणी सोडायला चाक घेऊन पण आले तिथपर्यंत लोक, पण आता का सोडलं नाही हे आम्हाला माहीत नाही.
आठ दिवस पाणी सोडवून जाते त्यांनी.
आणि त्यानंतर आम्हाला उत्तर द्यायला लागले की बाबा दरवाजा खराब आहे असंही. मग आम्ही काल अर्ज दिला त्यांना, दोन तीन दिवसापूर्वी अर्ज दिला उपोषणाला बसू म्हणून, पण त्यांनी काय सोडलं नाही. आता अद्यापर्यंत कुठली दखल घेतली नाही. पण आम्ही सकाळी उपोषणाला बसल्यावर मग दखल घेतली, ते इरिगेशनचे लोक आले आमच्याकडं, बघू काहीतरी करू असं म्हणले. मग ते गेले तिथं, पण ते त्यांनी सांगितलं बाबा तहसीलदार सा मॅडमला की बाबा दरवाजा खराब आहे असं तसं. मॅडम म्हणते आले ते सगळे लोक, त्यांनी टेक्निकल इश्यूज सांगते त्या दरवाजाचा. पण आमचं म्हणणं आहे की बाबा दरवाजा खराबच नाही, पण जरी असला तरी पण तुम्हाला आता दोन महिने टाईम आहे. आज जर पाणी चालू केलं तर दोन महिन्यापर्यंत तळ कोरडं होईल, मगच त्यांना काम करता येईल ना. म्हणजे पाऊस पाऊस जूनच्या आधीच दरवाजा पाणी जाऊन
पाणी असताना काम करू शकत नाही.
कोरडं नाही व्हायचं, फक्त दरवाजा उघडा पडला पाहिजे.
दरवाजा नाही नाही जर त्यांचा दरवाजा उघडा
हा,
पाठीमागं पाणी तीस टक्के राहत आहे,
पडल हां
तीस टक्के राज्य
पाणी तीस टक्के राहते पाठीमागं सुद्धा.
तीस टक्के तरी पण तलावात पाणी राहील दरवाजा उघडा करून बी,
हा दरवाजा उघडा झाला तरी बी.
माझा दहा वाजल्यात, पोलीस स्टेशनचा कोणी कर्मचारी वगैरे कोणी आला
असं आमचं म्हणणं आहे. पोलीस स्टेशनचा कर्मचारी आलता, आम्हाला त्यांचा नंबर देऊन गेलेला आहे, त्यांचं नोटीस देऊन गेलेला आहे, तुम्हाला काय अडी अडचण आली तर फोन करा, मी तुम्हाला अडी अडचण आल्यावर कोणी दमदाटी केली तर येईल म्हणले.
लेटर लेटर देऊन गेलाय.
का? असं का?
हम्म.
बरं बरं बरं. आता किती जण तुम्ही बसला तिथं उपोषणाला?
आम्ही आता सात आठ जण आहेत तिथं उपोषणाला, म्हणजे हा सगळे एकाच गावामधले.
ते तुमचे सगळे एकाच गावामधले सगळे?
एक दिवसभर पाच पंचवीस लोक होते, आता काहींची सोय नसल्यामुळं
बरं.
दारा बिरारा असल्यासाठी गेले.
दारा पाण्याला घरी गेलेत आणि येतील ते बाकीचे पण.
सकाळी सकाळी सगळे हजर आहे परत.
दरवर्षी बीड जिल्ह्यामध्ये एवढं पाऊस वगैरे होतो काय काही वेळेस, पण प्रत्येक वर्षी आपण बघतो की आपल्याला दुष्काळच पडतो. कशामुळे वाटत असेल बरं, कशामुळे आपल्याला म्हणजे अं, दुष्काळ पडत असेल?
आपल्याला पाणी साठवण क्षमता जास्त नाही. किती पाऊस झाला तरी पाणी तलाव भरते, छोटे तलाव पाणी संपत आहे. हाय ते असे सोडून देत नाही.
असं का?
तलाव छोटे आहेत ना, पैठण वगैरे असे मोठे असे तलाव नाही ना आपल्याला, छोटे तलाव आहेत ना,
वृक्ष लागवड नाही आपल्याकडलं.
मोठा साठवण तलाव नाही आपल्या आष्टी तालुक्याला.
आपल्याकडे नदी नाही.
मोठा तलाव नाही ना.
मोठा साठवण तलाव असल्यानंतर दुष्काळ मुक्त होईल.
हम्म, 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 हम्म.
मग दुष्काळ एक एक वर्ष नाही बाबा बागेल ना आपलं मोठा तलाव.
जर जर समजा खुंटेफळचं पाणी जर इकडं जर आलं समजा, आता येईन का नाही आपल्याला नाही माहिती,
हा,
दिलाय अण्णांनी शब्द दिला, येईल शंभर टक्के.
पण जर समजा पाणी तिकडलं जर आणलं तर तुम्हाला वाटतं का आपलं आष्टी तालुका अं, होईल?
ती पाणी आले होईल ना काहीतरी होईल, शंभर टक्के होईल ना.
काहीतरी बदल व्हाय, ह्या पाण्यात पडला काहीतरी बदल होणारच ना.
हा, प्रत्येक तलावात जर ते पाणी आठ आठ
बदल होईल.
केला तर
पण ते बदल होईल, पण हे काय ह्या
दिवस सोडलं पाणी सोडा अडचण येणार
पण हे असा
लोकांनी जर असं केलं
ना.
जर दबाव राहिला, दादागिरी राहिली तर
तलावातलं पाणी इकडं नाही जाऊन द्यायचं तर कसं होईल बदल मग?
तलाव जर भरून ठेवला नाही सोडल्यानंतर बदल काय होणार मला सांगा ना तुम्ही.
खाल्लं ते मरून दिलं बिगर पाण्याचे.
उशीला पाणी असून भेटा ना.
तलावात पाणी असलं नाही सोडलं तर बदल काय होणार? उलट जास्तीच दुष्काळ होणार ना. असून उपयोग काय?
आता आमच्या तलावात आठ फूट पाणी आहे.
आता दरवाजाला आठ फूट पाणी, नऊ फूट पाणी आहे सध्या.
आता आपल्या तालुक्यामध्ये जवळपास लय दिवसापासून आम्ही पण ऐकत आहोत की खुंटेफळचं तिकडलं पाणी येणार आहे येणार आहे. आज दोन हजार पंचवीस ला अजून तरी पाणी काय आम्हाला काय दिसलं नाही.
आपण मरू तोपर्यंत.
<laughs>
त्याला काय सर, सरळ सरळ हिशोब आहे. आशा आणि जीवाची दशा आहे, हाय ते खाऊन द्यायना.
हम्म, हम्म.
तर दिलाय मुख्यमंत्र्यांनी शब्द, बघू आता काय.
हे मुख्यमंत्री काय उद्या आज आहे उद्या नाही, शब्द तर कुणी देते, काम करायचं जाऊन मग बघू.
हम्म, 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 हम्म.
आता आमच्या दाढी मिशा पेकल्या, आमचं सत्तर ऐंशी वर्ष वय झालं, पाणी येऊ येऊ जरा ऐंशी वर्षात नाही आलं, अजून ऐंशी वर्ष लागतील का किती लागतील काय सांगावं.
आता तुमचा ऐंशी वर्ष म्हणजे समजा तुम्हाला ऐंशी समजा पन्नास वर्ष काळी खरंच आपल्या आष्टी तालुक्यामध्ये खरंच एवढा प्रचंड दुष्काळ होता?
तोवर आपण कधी आयुष्यात बी नाही असा प्रसंगच नाही आला.
बर बर
लोक चांगली होते, सज्जन होते, एकमेकाला साथ देत होते, सहकार्य करीत होते.
बर
आज ती भूमिका राहिलीच नाही ना.
उन्हाळ्यात चैत्र महिन्यात पाणी येत होतं, ऊस होते यांच्या जवानीच्या
बर बर.
आम्ही उन्हाळ्यात भुईमुग पेरले,
काळात भुईमुग ऊस होते.
उन्हाळ्यात
उन्हाळ्यात
कॅनलच्या जीवावर पहिले.
हा, पहिले पुन्हा
कॅनलच्या जीवावर.
तलाव प्रकल्पाच्या जोर.
न विहीर ना बोर ना काहीच, कॅनलच्या जीवावर ऊस होते, बागाचे क्षेत्र होतं सगळं, परत भुईमुग होता.
हा, ऊस होते, कारखाना चालत होता आपला,
कडा कारखाना ना.
इमानगावचा प्रकल्प,
काळा कारखाना,
हा,
इमानगाव प्रकल्प आणि हे तलाव.
पण आज बघा ना दोन हजार पंचवीस मध्ये आज काहीच नाही ना.
देश पुढे गेला आणि शेतकरी मागे राहिले.
कारखाना संपला, तळे
<laughs>
सगळे सुधारले, शेतकऱ्याचं वाटोळं झालं.
फक्त हे पुढाऱ्यांमुळं, दाबदबावामुळं, दादागिरीमुळं.
आता हे तुमच्या जवळपास माझ्या हिशोबाने बरेचसे लोक व्हिडिओ बघतील, कमेंट पण करतील.
हो हो.
तुमचा व्हिडिओ आता शंभर टक्के मला तरी वाटतं व्हायरल होईल की तुम्ही एवढे रातचे त्याला बसलात पाण्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये, तुम्हाला कुठंतरी.
हा.